का नुकसान बिलकुल नाही आणि मजुरापेक्षा पुरतं आहे.
मजुराचे रेट काय आहेत आज काढणीचे?
मजुराचे रेट चार साडेचार लोक आहेत, साडेचार म्हणतात आणि लय जर वा फुटाला तर पाच म्हणतील.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वप्रथम मिनी हार्वेस्टिंगचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहिलेला होता, जो तीन वर्षापूर्वीचा होता. तर आज परिस्थिती काय आहे शेतकऱ्याची, काका थोडं सांगतील मजुराच्या बाबतीत आणि सोयाबीन कशा पद्धतीनं हार्वेस्टिंग करतंय आणि क्वालिटी कशी आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. सुरुवातीला बोलतील काका.
मंडळी, आज आपण रुची या जाती व्हेरायटी केल्या पेरल्यामुळं ही जरा लवकर काढणीसाठी आली आणि योगायोग असा आला की आज वातावरण बी चांगलं आहे आणि थोडी लवकर काढायला आल्यामुळं आज आपण हार्वेस्टिंगला सुरुवात केलेली आहे. तर एकदम चांगल्या उत्कृष्ट प्रकारची सर्व सोयाबीन निघून राहिलेली आहे, कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही. आणि या ठिकाणी जे आपण मजूर टंचाईवर जी आपली हे असती अडचण असती ती या ठिकाणी भरपूर प्रमाणात सॉल्व्ह झाल्यासारखं वाटतंय आणि कोणत्याही प्रकारची अडचण नाही, कोणत्या प्रकारचं नुकसान नाही.
आणि हाईट जर चांगली असेल तर आपल्या सोयाबीनमध्ये कुठलंही झिरो टक्के नुकसान आहे. जसं मजुराच्या बाबतीत तुम्ही पाहता की लोक म्हणतात की आणि शेंगा राहतात, काय राहतात, काय दिसतंय का खाली दाखवू शकत?
नाही, कोणत्याही प्रकारचं दाणा नाही, काय नाही, सांडलेलं नाही, काय नाही, माल बी एकदम फ्रेश काढलेला आहे.
झिरो टक्के नुकसान आहे आणि चार साडेचार हजार रुपये सोयाबीन सोंगणीचा भाव आहे आणि काढणीचा वेगळा आहे. त्या पद्धतीत आज तीन हजारामध्ये आपलं एक एकर काढून घरी चाललंय.
हो हो.
तर भावात सुद्धा खूप फरक पडतो आहे काढणीच्या आणि जो काही खर्च येतोय सोयाबीनला, जो काही भाव आहे त्यामुळे शेतकऱ्यांना परवडत नाही आणि मजूर सुद्धा मिळत नाही. यासाठी एकदम रामबाण मशीन म्हणायला हरकत नाही. तरी तुम्हाला खाली दाणे वगैरे पडलेले दिसत नाहीत. आणि महत्त्वाचं, बरेच कॉल येतात की बाबा तुम्ही मशीन कुठनं घेतलंय, तर एजंट थ्रू माझ्या गावामध्ये सात मशीन आलेल्या आहेत. तुम्हाला आता एक सुरुवातीला आल्याला दाखवलंय, दुसरी मशीन दुसऱ्या शेतामध्ये गेली तिकडं. तर चांगल्या पद्धतीनं हार्वेस्टिंग या मिनी मशीनने केल्या जातं आणि कुठलाही तुडवा तुम्हाला क्षेत्रामध्ये दिसत नाही. शेत फक्त वाळलेलं असावं आणि जमिनीवरती पाणी वगैरे म्हणजे ओल्या ठिकाणी आपण काढू नका. म्हणजे ज्या वेळेला पाला वगैरे ओला असेल किंवा शितोडे झालेले असतील पावसाचे, अशा वेळी सोयाबीनची क्वालिटी ही खराब होऊ शकते. आणि आता हार्वेस्टिंग मशीन येत आहे, त्याचासुद्धा थोडासा डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला चांगली माहिती मिळावी किंवा जी काही सत्यता आहे ती शेतकऱ्यांसमोर मांडण्याचा एक प्रयत्न माझा नेहमीच असतो. असं काही कंटिन्यू कुठल्याही विषयावर आपण व्हिडिओ बनवत नाही. आणि क्लिअर तुम्हाला दिसतंय सोंगणीमध्ये जशी काही पद्धत आपल्या सोयाबीन सोंगल्या जाते त्या पद्धतीमध्ये हार्वेस्टिंग हार्वेस्ट करते आणि वेट कमी आहे आणि त्यानंतर त्याला बेल्ट असल्यामुळे मशीन फसत नाही आहे जास्त, त्यामुळे तुडवासुद्धा कमी होतो आपल्या शेतामध्ये.
क्लास कंपनीचं हे मशीन आहे. इझिली बऱ्याच कंपन्या हार्वेस्टिंगमध्ये आहेत आणि मिनी मशीनचा विचार जे काही मोठे शेतकरी वर्ग असतील किंवा एक गट शेतकरी गट तयार करून तुम्ही हार्वेस्टिंगचा विचार करू शकता आणि सर्वच शेतकऱ्यांना अशा मशीनचा फायदा यानंतर होईल. कारण मोठे जे काही हार्वेस्टिंग मशीन आहेत यानंतर पेरणी करावं लागते शेतकऱ्यांना, त्यामुळं तुडवा होतो आणि बराच खाली भुसा बऱ्याच ठिकाणी पडतो आणि या मशीनचा भुसासुद्धा सर्वत्र आपल्याला पसरलेला दिसतो आहे. म्हणजे कुठलीही मशागत जास्त करायची गरज तुम्हाला या क्षेत्रामध्ये पडणार नाही. आणि सोयाबीनच्या जे काही शेंगा आहेत, हाईट थोडी जास्त आहे, आर्ली व्हरायटी आहे, त्यामुळे लवकर काढणीसाठी आलेली आहे. जर हाईट जास्त कमी असेल तर त्या ठिकाणी थोड्याफार शेंगा राहू शकतात. कुठेही तुम्हाला नुकसान झालेलं या क्षेत्रामध्ये दिसत असेल तर बघा कुठे सोयाबीनचे दाणे सुद्धा खाली पडलेला एक दाणाही दिसत नाहीये. यापेक्षा नुकसान तुमचं क-, सोंगणीमध्ये सुद्धा होतं, त्यापेक्षा कमी प्रमाणात नुकसान या मशीनने होतं. आणि क्वालिटी कशी आहे एकदा शेवट तुम्हाला दाखवत दाखवण्याचा प्रयत्न आहे. बघा नंबर एक सोयाबीन निघलेले. काही शेतकरी इथं बसलेत. माऊली, काय मत आहे हार्वेस्टिंग बद्दल? बोला ना, बोला ना.
काढणीचा विषय म्हणलं तर बा नुकसान बिलकुल नाही आणि मजुरापेक्षा पुरतं आहे.
मजुराचे रेट काय आहेत आज काढणीचे?
मजुराचे रेट चार साडेचार लोक आहेत, साडेचार म्हणतात आणि लय जर वा फुटाला तर पाच म्हणतील.
किती वर्षापासून मशीन चालू आहे आपल्या गावात?
त्याच्या तीन चार वर्ष झाले असेल.
तीन चार वर्ष आली सतत मशीन चालू आहे.
हो.
याचा अर्थ आहे आपण जो काही सुरुवातीला व्हिडिओ दिला होता की हे मशीन जे आहे शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याचं आहे, तर ते आता आपल्याला आता सिद्ध होताना दिसतंय की या मशीनची गरज शेतकरी बांधवांना आहे. मित्रांनो, भैयाकडे आपण आलेलो आहोत. हिंदीमध्ये त्यांना मराठी येत नाही. कैसा चलता है मशीन है?
वो अच्छा चलता है वो हमारे के कर्नाटक में।
कंपनी कौन सा अच्छा है इसमें? बढ़िया यही बढ़िया है क्या मिनी machine?
वो class class harvester, class class crop tiger.
हाँ, Class tiger.
हाँ, क्लास क्रॉप टाइगर वो एक नंबर है।
हाँ हाँ, एक नंबर है. आपका नाम क्या है भैया?
वो शिवू पुजारी,
मित्रांनो, आपल्याला शेतकऱ्यांचा वेळ आणि वेळ वाया घालण्याची सवय नाहीये, फक्त शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं एवढा एक प्रयत्न असतो आपला कंटिन्यू.
वो हमारा इंस्टाग्राम आईडी पुजारी शिवू, इंस्टाग्राम आईडी.
पुजारी, हा, आपका नंबर क्या है, mobile number?
वो mobile number seven nine seven five eight double zero one double two.
Seven nine nine five
Seven five seven five
seven five हां eight double zero one double two.
eight double zero one double two.
ठीक आहे. विशेष म्हणजे तुरीच्या ओळीमधली सोयाबीनसुद्धा हे मशीन चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंग करते. या मशीनचं जे काही कटर आहे ते साधारणतः सात फुटाचं असल्यामुळे तुरीतली सोयाबीनसुद्धा अलगदरित्या या हार्वेस्टिंगने काढल्या जाते. आणि तसेच आपलं जे काही क्षेत्र आहे हार्वेस्टिंग करण्यासाठी ते गोट्यांचं क्षेत्र नसावं किंवा दगडाचं क्षेत्र नसावं आणि तणमुक्त क्षेत्र असावं. तणमुक्त क्षेत्र जर असेल तर ऑपरेटरला चांगल्या पद्धतीने खालून कटर चालवता येते आणि आपले सोयाबीन जे आहे त्याची क्वालिटी खराब होत नाही. तण जर असेल तर हिरवेपणा आपल्या दाण्यावरती उमटू शकतो. त्यामुळे तणमुक्त क्षेत्र आणि ज्या वेळेला पाऊस पडलेला असेल त्यावेळेला शेत सुकल्यानंतर आपण हार्वेस्टिंग केली तर अतिशय चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंग होते. कुठली कमेंट करण्यासाठी कुठलेही विषय मी बाकी ठेवलेले नाहीत असं मला वाटतं, तरीसुद्धा तुम्हाला काही वाटत असेल विशेष राहिलेलं तरी आपण कमेंट करू शकता. मित्रांनो, हार्वेस्टिंग या मशीनने गहू, हरभरा, सोयाबीन, तूर, करडी आणि भात हे मुख्यतः आंध्रमधलं मशीन आहे जे ओल्या क्षेत्रामध्ये चिखलामध्ये चालणारं मशीन आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, माहिती सत्य वाटली असेल, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. मी पंजाब बचाटे आपली विदा घेतो.